नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलं आहे रेशनच्या तांदूळ आणि मिश्र डाळींपासून तयार होणारे आप्पे. हे आप्पे बनवताना मी अगदी परफेक्ट प्रमाण इथे सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हिवाळ्यात पीठ फर्मंट होण्यासाठी काय करावं हे सुद्धा मी सांगितलं आहे. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतले. ज्यावेळी आपण असे पदार्थ बनवतो त्यावेळी तांदूळ हा जुना असावा. तांदूळ जर नवा असला ना तर तो पदार्थ चिटकतो, म्हणून तांदूळ नेहमी जुना वापरावा. इथे पाव वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ आणि 1 वाटी आपल्याला पोहे घ्यायचे आहेत आणि 1 चमचा आपल्याला मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. याने पीठ आपलं छान फर्मंट होईल. आता हिवाळा आहे तरीसुद्धा. आता हे सगळं आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ डाळ पूर्ण पाण्यात बुडतील असं वर आपल्याला पाणी यात टाकून घ्यायचं आहे आणि हे 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता 5 ते 6 तास झाल्यानंतर आपले तांदूळ आणि डाळ छान व्यवस्थित भिजून झालेले आहेत. हे बघा, डाळसुद्धा अशी हातानेच तुटते, म्हणजेच आपली डाळसुद्धा छान व्यवस्थित भिजलेली आहे. आता हे सगळं आपल्याला दळून घ्यायचं आहे, त्यामुळे शक्य तितकं कमी यातमध्ये पाणी वापरून आपण हे सगळं मिश्रण जे आहे ते दळून घेणार आहोत. आणि हे आपल्याला खूप बारीक नाही पण असं रवाळ असं दळून घ्यायचं आहे, खूप बारीक आपल्याला नाही करायचं आहे. आणि हे दळून झालं आहे. आता याच प्रकारे मी सगळं जे आहे डाळ तांदूळ ते आपल्याला अशी रवाळ वाटून घ्यायचे आहे आणि रात्रभर हे मिश्रण आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला सकाळी नाश्त्याला खाण्यासाठी हे रेडी होतील. तर आता हे पीठ जे आहे ते दुसऱ्या दिवशी छान असं आंबून वर हे बघा किती छान फर्मंट झालेलं आहे आणि याने आप्पेसुद्धा आपले मऊसूत आणि जाळीदार होणार आहेत. तर आता आपण याला छान मिक्स करून घेऊयात. जे तांदूळ आणि डाळ वाटले होते ते मी 2 पातेल्यात डिवाईड करून घेतले होते, कारण आंबल्यानंतर ओव्हरफ्लो होईल आणि खाली सांडायला नको म्हणून मी 2 पातेल्यात वेगवेगळे घेतले होते. आता इथे मी मसाला तयार करून घेते. त्यासाठी कोथिंबीर घेतली, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि जिरं आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे किंवा थोडं जाडसर असलं तरी देखील चालेल, खूप बारीक फाईन पेस्ट नाही करायचे. आणि हे दळलेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला आप्यांच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद. तुम्हाला जर हळद नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी देखील चालेल, पण याने कलर छान येतो त्यामुळे मी थोडीशी हळद टाकली. आणि तुम्हाला वाटलं तर यामध्ये तुम्ही टोमॅटो, कांदा, शिमला मिरचीसुद्धा टाकू शकता आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालं की आप्पे पात्र आपल्याला गॅसवर ठेवून त्यामध्ये असं तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान असं पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर तुम्ही ब्रशच्या साहाय्याने देखील करू शकता. आणि यामध्ये आता आपण आप्यांचं मिश्रण टाकून घेणार आहोत. ज्यावेळी आपण हे पीठ दळलं होतं त्यावेळी मिक्स करताना तुम्ही हाताने देखील मिक्स करू शकता. त्याने काय होतं की हाताची ऊब जी असते ती पिठात उतरते आणि पीठ छान आंबून वर येतं. तर 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे. हे चेक करून घ्यायचे झालेत की नाही. आणि आपले आप्पे जे आहेत ते खालच्या बाजूने छान मस्त झालेत. त्याला आपण अशा तुम्ही चमच्याच्या सहाय्याने देखील असे उलटे करून घ्यायचे, म्हणजे दुसरी बाजू जी आहे तीसुद्धा छान भाजून होईल. आता आपण हे सगळे आप्पे जे आहेत ते पलटून घेऊयात आणि पलटून झाल्यानंतर यावर पुन्हा वरती थोडं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा 2 मिनिटासाठी हे झाकून द्यायचं आहे. आणि आपले आप्पे जे आहेत ते खाण्यासाठी रेडी आहेत. तर आपण आता काढून घेऊयात. आणि याच्यासोबत मी बनवली आहे खोबऱ्याची चटणी. याआधी मी खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर बघा आपले आप्पे जे आहेत ते किती छान मऊ आणि जाळीदार झालेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया एका पुन्हाच अशा नवीन खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.